नमस्कार मंडळी, कसे आहात? आज अमेरिकेच्या रस्त्यांवर असंच फिरत असताना आम्हाला लांबून एक खूप सुंदर अशी गौतम बुद्धांची मूर्ती दिसली आणि खूप कुतूहल वाटलं. आम्ही जवळ गेलो तर आम्हाला कळलं की हे Chinese देऊळ आहे आणि तिथे गौतम बुद्धाची इतकी अप्रतिम मूर्ती ठेवली होती आणि आमचा मोह आवरला गेला नाही, म्हणून आम्ही आत दर्शनाकरता गेलो आणि आतलं सगळं बघून अतिशय थक्क झालो. तर ह्या मंदिराचं नाव आहे जिनियन टेम्पल, म्हणजेच गोल्डन साऊंड टेम्पल, जे गौतम बुद्धांचं मंदिर आहे, अ, ज्यातून ते अ, शांतीचा प्रचार करत असतात. आपली स्पिरिच्युअल डेव्हलपमेंट कशी व्हावी, वॉर थांबणं किंवा व्हायलन्स सध्या जे चाललं आहे, एन्व्हायरमेंटचं प्रोटेक्शन कसं करणं, गरिबी नष्ट करणं, या सगळ्या गोष्टी मंदिराच्या माध्यमातून ते करत असतात. आणि त्यांचे गुरुसुद्धा आम्हाला तिथे दिसले. खूप सुंदर असं वातावरण होतं. क्या सुंदर सुंदर उंच मूर्ती तिथे होत्या. तिथे काम करणाऱ्या पुजाऱ्यांनी सुद्धा आम्हाला थोडीशी माहिती त्याची दिली. तिथे एक छोटासा पिलर आहे ज्यावर सगळ्या धर्माचे गॉड्स त्यांनी ठेवले आहेत आणि मध्ये एक छोटासा असा गोळा ठेवला आहे जो रेप्रेझेंट करतो युनिवर्सला. तिथे विष्णूंची सुद्धा मूर्ती होती आणि त्याचा अर्थ असा आहे की हे सगळे गॉड आपल्या युनिवर्सला प्रोटेक्ट करतायत. दोन हजार सतरा साली हे गौतम बुद्धांचं मंदिर इथे मॉनरो काउंटी पेन्सिल्व्हेनियामध्ये बांधण्यात आलं आहे आणि त्या थ्रू इथे खूप चांगले चांगले प्रोग्राम्स होत असतात, चॅरिटीज ते करत असतात आणि अतिशय सुंदर मंदिर आहे. आणि वी आर सो ग्लॅड की आम्ही थांबलो आणि
आणि इतकं सुंदर दर्शन आम्हाला घेता आलं आहे. ह्या मंदिराचा आजूबाजूचा परिसर, हे मंदिरच खूप सुंदर आणि प्रसन्न वाटत होतं.
I hope तुम्हाला सुद्धा हे आवडलं असेल. कसं वाटलं नक्की सांगा.